बाबांचं नाव आहे भगवान दाभाडे शेंदला, वय पंच्याहत्तर वर्ष आणि ते आजही घोड्यावर सवारी करतात.
शेणला.
गेल्या चाळीस वर्षापासून बाबा घोडा चालवतात. कुठेही जायचं असलं तर बाबा घोड्यानं जातात.
हो.
आणि बाबा, तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीले चांगले राहा, असे राहा, वागा, चांगलं शरीर ठेवा, मजबूत ठेवा, त्यातच खरं आहे.
चांगलं शरीर ठेवा, मजबूत राहा आणि घोडा पाळला पाहिजे का बाबा?
हां.
हा नांद म्हणजे हा नांद कसा आहे?
हो हो. नाद म्हणजे मस्त घोडा असा चालवतात आयटीत मस्त फर्स्ट क्लास राहते. याले पेट्रोल पेट्रोल लागत नाही, असं येते.
एकदम मजा येते. काय नाही. घोड्याला काय खायला देता?
खायला काय आपलं कुटार फुटार असं आणि काही चणे.
अच्छा, चणे कुटार वगैरे.
हां हां.
आजारी बिजारी पडतो का?
कधी म्हणजे जर त्याला आजारी पडायचं आपल्या हाती आहे, नाही पडायचं आपल्या हाती.
अच्छा अच्छा.
त्याची व्यवस्था ठेवणं म्हणजे एकदम चांगलं आहे. तो आजारी पडत नाही. आपण जर चांगले वागलो तर आपण बी आजारी पडू शकत नाही.
नाही नाही, वा वा. ही घोडा आहे का घोडी आहे?
हो, घोडी आहे.
घोडीच.
हां हां.
घोडीच लागते का पण?
काय असं घोडं घोडी काही एक म्हणता चालते ना.
अच्छा अच्छा, चालतं.